तुलसी प्रतिष्ठान प्रेमदान येथील विवाह प्रसंगी आमदार संग्राम भैया जगताप यांना देण्यासाठी मोठ्या प्रमाणात माता व भगिनी उपस्थित होत्या आमदार संग्राम जगताप यांच्यावर लाडक्या बहिणींचे प्रेम आशीर्वाद व साथ असल्याने गेल्या दहा वर्षापासून शहरात विकास कामे करीत आहेत आमदार संग्राम जगताप यांनी महिलांचा जिव्हाळ्याचा पाणी प्रश्न सोडवण्याचे काम प्राधान्याने केले आहे तसेच पूर्वी नगर शहराची ओळख खड्ड्यांचे शहर अशी होती आता सर्व शहरातील प्रभागामध्ये सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यांची कामे मोठ्या प्रमाणात झाली आहेत तसेच शहरात ही मोठ्या प्रमाणात रस्त्यांची कामे सुरू आहेत महायुती सरकारने माता भगिनींसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली या योजनेला लाडक्या बहिणींनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला आहे लाडक्या बहीण योजनेमुळे अनेकांच्या संसाराला हातभार लागला आहे तसेच लाडक्या बहिणीच्या अडचणी सोडविण्यासाठी या योजनेतून मिळालेल्या पैशाचा उपयोग होत आहे ज्याप्रमाणे महिला जागृत राहून आपल्या घरासाठी योग्य निर्णय घेतात त्याचप्रमाणे सर्व लाडक्या बहिणीने आमदार संग्राम भैया जगताप यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देण्यासाठी आमदार संग्राम जगताप यांनी मेट्रो सिटीचे जे, जे स्वप्न पाहिले आहे त्याला साथ द्यावी तसेच घड्याळ चिन्हाचे बटन दाबून आमदार संग्राम जगताप यांना तिसऱ्यांदा आमदार करावे असे प्रतिपादन माजी नगरसेविका शीतलताई जगताप यांनी केले आहे तुळशीचा विवाह म्हणजे आपल्या भारतीय परंपरानुसार चालत आलेला तुळशी आणि माझ्या लक्ष्मी नारायणचा विवाह या ठिकाणी आपण सर्वजण करण्यासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वच महिलांचे विशेष आभार मानले कारण आज सर्वांनाच रोजीगृहभूमीच्या पृथ्वी शुभेच्छा सर्वांना घरी काम असताना सांगतो तुळशीचा विवाह म्हणजे

नवे शहर कसं होत हे सर्वजण जाणतात विशेष म्हणजे आपला प्रभाग कसा होता आपल्या सर्वांनाच माहिती ज्यावेळेस आपण प्रकार मी चालायचं त्यावेळेस चालता येत नव्हतं आणि माझ्या महिला भगिनीचा पहिला प्रश्न होता पाणी नगर शहरात आल्यानंतर खड्ड्याचं शहरात नगर शहरात सर्वच ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचे रोड झाले ज्याने करून आपल्या गाव दारात रोड झाल्यामुळे सर्वांनाच अभिमान वाटतो की नगर शहर कुठेतरी सुधारले आणि विशेष करून नगर शहर सुधारत असतात मला असं वाटतं की संवाद की कसे काम करतात आणि त्यांचे काम करायची पद्धत कशी प्रत्येक घरात संग्रामबाई या कामासाठी प्रसिद्ध झाले कारण ते नगर शहराच्या प्रत्येक सुखाय दुःखात आणि प्रत्येक सामाजिक घटकात असतात जेणेकरून मनुष्य हा कोणत्याही समाजाचा असो किंवा गरीब असो श्रीमंत असो माझ्या भगिच आहेत सगळ्या बहिणीच्या लाडक्या बहिणी आहेत कारण ज्यावेळेस माहितीचे उमेदवार झाल्यानंतर लाडक्या बहिणींची योजना या ठिकाणी आली आणि सर्वच बहिणीने त्याचा लाभ घेतला आणि लाभ घेतल्यानंतर मला असं वाटतं की सर्वच आपल्या ज्यावेळेस आपल्याला परिस्थिती किंवा आपल्याला काही अडचणी त्यावेळेस ह्या पैशाचा उपयोग होतो म्हणजे लाडक्या बहिणी मतदानासाठी महिलांनी जर ठरवलं तर लाडकी बाई योजना ही खाली म्हणजे महिलांनी खूप गाजवली पुढची योजना अशी गाजली नव्हती म्हणजे काही योजना माहिती नाही आपल्याला तर लाडकी ही अशी गाजवली की जेणेकरून प्रत्येक महिलेला तिचा लाभ घेता येईल आणि आज प्रत्येक महिलेने तिचा लाभ घेतल्यामुळं प्रत्येक महिला या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे कारण बहिणींनी जर ठरवलं तर भागाला त्या नक्कीच आपल्या नगर शहरासाठी जागृत व्हा कारण आपला जो विकास होत असतो आपल्या बरोबर आपल्या घाल पिढीलाही त्याचा उपयोग असतो जसं की महिला घर चालवताना आपल्या घरासाठी जे योग्य निर्णय ते घेतात आपण नगर शाळेसाठी गेलेला आवश्यक योग्य निर्णय घेतला आणि आज कुठेतरी शहर मेट्रो सिटी आपण सर्वांनी जे स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्न सातत्य उतरण्याचा प्रयत्न आहे ते त्यांनी करीत आहेत आपण सर्वांनी त्यांना पाठिंबा देऊ येत्या वीस नोव्हेंबरला महायुतीचं सरकार असल्यामुळं तीन पक्ष एकत्रित तीनही पक्ष एकत्रित काम करत आहे त्यामुळे दोनशे आणि नाणी झाल्या अजित पवारांच्या गटाच्या असल्यामुळे माननीय आमदार संग्राम भैया यांना घडायचे नाही तर आपण सर्वांनी फक्त लक्षात ठेवायचं की घड्याळ पुढील आपल्या भैयाला

मी ज्यावेळेस थोड्यात घालत त्याने फोनला ओळखायला त्याशिवाय फोनही ओळखत नव्हतं कारण मी ज्यावेळेस संग्राम केला मला करायचं मुलांना तुमच्या सम्राम होत म्हणजे तुमचं इतकं प्रेम आहे की मला तुमच्या संग्राम हे संग्रम भैया म्हणावं लागतं इतकाच सग्रामचं प्रेम आहे त्यामुळे या ठिकाणी सर्वजण आले आणि तुमसिवा निमित्त आपल्याची या ठिकाणी भजनाची पण व्यवस्था केली तर सर्वच महिलांना ठिकाणी भोजन दिवस करून सर्वांचा पुन्हा श्रद्धा म्हणून आभार मानते आणि ह्या कार्यक्रमाचे विशेष आदभार असलेले आपले किरण भाऊ कपराळे असतील किशन भाऊ असतील किंवा सर्वच भावांवर प्रेम करणारे युवा असतील हे विशेष आभार माहिती आणि किरण भाऊ काम तुम्हाला सर्वांनाच माहिती की करावत असतात माझ्या आशा काही नगरसेवक असले तरी त्यांचा घुरा सांभाळण्याचं काम आहे किरण भाऊ करत प्रेमनान हाडको येथे कुलस्वामी प्रतिष्ठानच्या वतीने सामुदायिक तुलसी विवाह हो व आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ महिला आयोजन करण्यात आले होते या कार्यक्रमानंतर मंदिरात पौर्णिमेनिमित्त एक हजार एक दिव्यांनी दीपोत्सव साजरा करण्यात आला या ठिकाणी शीतलताई जगताप यांनी दर्शन घेतले व प्रेमनान हाडको परिसरातील नागरिकांच्या गाठी भेटी घेतल्या यावेळी ठिकठिकाणी शीतलताई जगताप यांचे फटाक्यांच्या आतिषबाजी ऑपन करून स्वागत करण्यात आले यावेळी परिसरातील नागरिक महिला व तरुण वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाला होता विश्वास ठेवलेलं नाही खरंच विश्वास करा माणूस आहे तरी सर्वांना वीस तारखेला चार नंबर फुली संग्राम अरुण बागा जगताप यांना प्रचंड बहुमताने विजय करा अशी कळकळची विनंती करतो व माझ्या विनंतीला पण खूप मोठ्या संख्येने विनंती करतो माझं नाव सुनीता जालिंदर वालेकर मी प्रेमनान हाडको इथे राहते आमचं एक मुलस्वामिनी प्रतिष्ठान नावाचं एक ट्रस्ट निर्माण केलेलं आहे आम्ही महिलांनी आणि त्या याच्यानुसार आम्ही महिला महिला सोहळा आणि तुळशी विवाह हा कार्यक्रम ठेवला होता त्या कार्यक्रमासाठी आम्ही शीतलताईंना बोलवलं होतं शीतलताई आमच्या कार्यक्रमाला आल्या होत्या संग्रामभाई यांनी जे होता, आ, आ, जे काही आमच्या वार्डमध्ये केलं होतं रस्त्याचे काम पाण्याचे प्रश्न लाईटीचे प्रश्न आम्हाला सभामंडप बनवून देणं असे हे सगळे सगळे जे कार्य आहेत ते संग्रामभाईंनी खूप चांगले केले होते त्यामुळे आम्ही शीतलताईंना बोलवलं होतं आणि शीतलताईने आम्हाला खूप छान मार्गदर्शन केलं सगळ्या महिलांना शीतलताईंचं मार्गदर्शन खूप आवडलं तुळशी विवाह झाल्याच्या नंतर आम्ही महिलांसाठी जेवण ठेवलं होतं जेवण झाल्यानंतर ताईने आम्हाला खूप छान असं मार्गदर्शन केल्यामुळे महिलांना अतिशय आनंद झाला की बाबा आपल्या विभागामध्ये वार्ड क्रमांक सहा मध्ये खूप छान असा प्रोग्राम झाला खूप छान कार्यक्रम केला महिला मेळावा झाला आणि महिला मेळाव्याला प्रचंड महिला आलेल्या होत्या भरपूर महिलांनी प्रतिसाद दिला होता One, two, three,